मोठा सामना आणि पहिल्या सामन्यामध्ये आपण पाहतो या ग्रँड फिनालेमध्ये महामुकाबल्यामध्ये पहिली ज्याची एंट्री होते, अर्थात पहिली चढाई मिळते जर्सी क्रमांक झिरो सिक्स नितेश शिर्के. लांबच लांब हाताने गुण घेण्याची कला अवगत करणारा हा कबड्डी क्षेत्रातला एक मोठा कलावंत. आता मात्र जर्सी क्रमांक अकरा आर्यन फुटक, आंबतखोल एक्सप्रेस ज्याला संबोधलं जातं असा हा आर्यन फुटक आर पारच्या लढाईमध्ये मित्रांनो एक अप्रतिम खेळीचं प्रदर्शन करत असतो आणि ज्याच्यात एकण्या खेळीच्या जोरीवर जोरावरती आपल्या संघाची नैया पार करण्याचं स्वप्न निश्चितच उराशी बाळगणारा असा हा आर्यन भुटक चढाईसाठी असणार आहे. उत्तम दर्जाचं क्षेत्ररक्षण, चांगली बचाव फळी, गुण दिला जात नाहीये तो केदारनाथ आंबतखोल या संघाला.
ज्या क्षणाची आपण आतुरतेनं वाट पाहत होतो, तमाम क्रीडाप्रेमी ज्या खेळाची आतुरतेनं वाट पाहत होते, अर्थात काही मिनिटातच काही मिनिटापूर्वी तो क्षण येऊन ठेपलेला होता आणि अशी रंगतदार या ठिकाणी स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. खरं तर या दोन्ही संघ सुरुवातीपासूनच आक्रमक स्थितीत असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आतापर्यंतचा वेळ हा साधारण एक अर्धा मिनिटाचा वेळ खेळाचा हा संपन्न झालेला आहे आणि यामध्ये तर दोन्ही संघ आपापल्या परीनं कौशल्य आपल्या पणाला लावत आपापल्या खात्यामध्ये गुणांची जमवाजमव करतायत. दोन्ही संघ जणू काही असंच सांगतायत की या पहिल्या क्रमांकाचे मानकरी जे आहेत ते आम्हीच आहोत. दोन्ही संघ पहिल्या क्रमांकासाठी दावेदार आपणच आहोत असं सिद्ध करू पाहतायत. तेवढ्याच जोशामध्ये, तेवढ्याच आक्रमकतेनं आपल्या खेळातील सर्व कौशल्य पणाला लावून या ठिकाणी उभय संघातील प्रत्येक खेळाडू आपला खेळ सादर करतोय आणि ज्या ज्या वेळेला म्हणून चढाई होते त्या त्या वेळेला रिकाम्या हाताने आपण परत यायचं नाही असा निश्चय करूनच एंट्री मारताय. त्याचाच अनुभव आपल्याला पाहायला मिळतोय. आंबतखोल संघाला तीन गुण या ठिकाणी मिळालेले आहेत.
नाही तो अँगल बनव ना.
दमदार अशी चढाई आपल्याला या खेळाडूकडून पाहावयास मिळाली.
मग तू ब- दाखवतो पूर्ण पूर्ण बनलाय का?
खरं तर या पंचक्रोशीतील पुन्हा एकदा उत्तम पकड आपल्याला पाहायला मिळते आंबतखोल संघाकडून.
कुठे माहिती तुला?
खरं तर हे सर्व खेळाडू वर्षभर मेहनत घेत असतात.
असं असं.
खेळासंबंधीचं जे जे कौशल्य आहे ते कौशल्य आत्मसात करण्यासाठी आटोकाट प्रयत्न करत असतात आणि त्यांचे जे मार्गदर्शक असतात अर्थात कोच, त्याचबरोबर या मंडळाचे सर्व हितचिंतक आपापल्या परीनं त्या ठिकाणी मार्गदर्शन करून आपला संघ पंचक्रोशीत कसा अव्वल ठरेल या दृष्टीनं प्रयत्नशील असतात आणि त्याचंच दर्शन या ठिकाणी आपल्याला अनुभवायला मिळतंय. आपण अनुभूती घेत आहोत. या दीड मिनिटाच्या अवधीतच या आंबतखोल संघानं कुटरे संघाचा संघ निमार्दा गारद केलेला आहे. नंबर अकरा आपल्या संघातील बाद खेळाडूंना कशा पद्धतीनं संघात आणू पाहत आहेत. कुठल्याच संघाची अशी अपेक्षा नसते की आपल्या संघाला लोन मिळावा आणि हा लोन वाचवण्यासाठी त्यांचा आटोकाट प्रयत्न चालू आहे. अतिशय नयनरम्य असा खेळाची चुरस वाढवणारा हा खेळ आपण आज प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहतोय. या खेळातील आनंद आपण लुटतोय.
निश्चितच या ठिकाणी ऑल आउट दिलं जात आहे सुरे सरांचं केदारनाथ आंबतखोल. मात्र विरुद्ध संघाकडे मातब्बर मंडळी, यामध्ये तेजस शिंदे ज्याचा खेळ आपण मित्रांनो पाहिलेला अनेक सामन्यामध्ये आपली महत्वपूर्ण कामगिरी करणार हा मात्र दबाव आहे. दोन गडी मैदानाच्या बाहेर जाताना आपण पाहतोय, एक कोपरा उद्ध्वस्त होताना सूरज आणि राज या जोडीवरती दबाव येतोय आणि दोन गुण सहज आपल्या बाजूने जोडण्याची क्षमता अर्थात तेजसचं हे कौशल्य आहे. तेजसनं मात्र या ठिकाणी दबावाचीही निश्चितच उपयुक्त खेळी केली, ज्याच्या जोरावरती पुन्हा एकदा दोन गुण या ठिकाणी सुकाई कुटरे संघामध्ये दाखल झाले. आणि आता मात्र स्पीड किंग, स्पीड मास्टर ज्याला संबोधलं जातं, आंबतखोल एक्सप्रेस ज्याला संबोधलं जातं, तोच जर्सी क्रमांक अकरा आर्यन पुटक आरपारच्या लढाईमध्ये, अस्तित्वाच्या लढाईमध्ये ज्याचं निश्चितच नाव अभिमानानं घ्यावंसं वाटतं असा हा जबरदस्त आर्यन पुटक चढाईसाठी आहे, मात्र गुण मिळत नाहीये. आणि पुन्हा एकदा आपलं उत्तम पाऊल विजयाच्या दिशेनं रोवण्याचं ज्याच्याकडून काम केलं जातं तो तेजस शिंदे. मजबूत शरीरयष्टीनं एक भरीव महत्वपूर्ण योगदान देण्याचं काम करणारा असा हा जबरदस्त खेळाडू आपण पाहतोय या ठिकाणी. मित्रांनो, एक उत्तम प्रकारचा कॅच, परतीचा सर्व प्रवास बंद केला जातोय. सिंहाचा वाटा आहे तो सुमित पालशेतकर याचा.
आणि आता मात्र चढाईसाठी ज्यानं सुरुवातीपासूनच तेज आक्रमण केलं, अर्थात सूरज घाणेकर चमचमता सितारा आहे आणि ज्या सिताऱ्यावरती पूर्णपणे भरवसा दर्शवला जातोय. समोर मात्र चॅलेंज स्वीकारलं जातोय. आपण पाहतोय चेतन झगडे, विनय जगदाळे बोनस कंप्लीट करतोय, बोनसवर खात्रीशीर राहतोय तो सूरज घाणेकर. पण मात्र या विजयामध्ये एक मोठा डोकेदुखी ठरू शकतो तो नितेश शिर्के बोनस कंप्लीट करतोय आपल्या संघामध्ये दाखल होताना. पुन्हा एकदा सूरज चढाईसाठी असणारे प्रत्येक चढाई गणिक हमखास गुण प्राप्त करणार आहे आणि आज स्वतःला सिद्ध करण्यासाठी निश्चितच एक चांगलं योगदान देण्याचं काम करतोय. या वेळेला सूरज आणि निश्चितच सूरजला उत्तम प्रकारची आपण पाहिलेली आहे पकड करण्याची या ठिकाणी. सूरज मात्र मैदानाच्या बाहेर जाताना आणि पुन्हा एकदा आपली पावर दाखवण्यासाठी निश्चितच एका मोठ्या सामन्यामध्ये आपलं एक पाऊल विजयाच्या दिशेने रोवण्यासाठी तयार होतोय तर तेजस शिंदे. या वेळेला मात्र सुमितचा आळस पूर्ण टाकल, कोणत्याही खेळाडूचा या ठिकाणी साथ मात्र मिळत नाहीये आणि या ठिकाणी सफल होतोय. अकरा पंधरा, अकरा म्हटलं तर बळीचा बकरा, पंधरा म्हटलं तर निश्चितच आपली नैया पंधराच्या दिशेने लावण्यासाठी एक योग्य संधी निर्माण होतीये. स्पीड मास्टर आर्यन पुन्हा एकदा हर्ष कदम वरती हल्ला करतोय, आक्रमण करतोय, अटॅक करतोय, ज्याच्या जोरावरती एक गुण केदारनाथ आंबतखोल संघाकडे जोडला जातोय. आता मात्र चढाईसाठी असणार आहे तो तेजस शिंदे. एक जबरदस्त चढाई, ज्या चढाईच्या जोरावरती आपल्या या संपूर्ण खेळाचं चित्र बदलण्याचं धाडस ज्याच्याकडून निर्माण केलं जातं आणि एक वेगळं वातावरण, एक वेगळा माहोल निर्माण केला जातो, तोच तेजस मात्र स्वराज मांबाडेच्या रूपाने एक जोरदार आक्रमण चढवलं जाते. मात्र फरक पडत नाहीये. आपल्या मैदानात दाखल होत असताना पुन्हा एकदा सूरज घाणेकर, ज्यांना आतापर्यंत पहिल्या सत्रामध्ये कमाल कडक खेळाचं सादरीकरण केलं आणि आंबतखोल संघासाठी एक उपयुक्त खेळीच्या जोरावरती एक मजबूत स्थान या ग्रँड फिनालेमध्ये देण्याचं ज्यानं काम केलं तोच सूरज घाणेकर. विनय जगदाळे एका कोपऱ्यामध्ये आपण पाहतोय समालोचन कक्षाच्या बाजूने तेजस शिंदे एक उत्तम प्रकारचा कोपरा सांभाळताना, मात्र ज्या गड्यावरती भरोसा आहे, ज्या चढाईपटून आतापर्यंत प्रेरित करण्याचं काम केलंय, प्रत्येक चढाईमधून हमखास गुणप्राप्ती करण्याचं काम केलंय, तोच पुन्हा एकदा नितेश शिर्के चढाईसाठी बॅक होल्ड करायचा मित्रांनो, लाजवाब बॅक होल्ड, सुंदर प्रकारे आक्रमण.
आपण पहिल्या सत्रातील यांचा खेळ पाहतोय. खरंच त्या दोन्ही संघाच्या मार्गदर्शकाने त्यांना चांगल्या पद्धतीनं घडवलेलं आहे. एक गुणी खेळाडू म्हणून हे दोन्ही संघ या ठिकाणी आपला खेळ प्रदर्शित करत आहेत. आमच्या मंडळाचा सुद्धा उद्देश हाच आहे की आपल्या या पंचक्रोशीतून चांगले चांगले खेळाडू निर्माण व्हावेत, त्यांना खेळण्यासाठी व्यासपीठ निर्माण करून द्यावं, त्यांच्यातील कौशल्य वृद्धिंगत व्हावीत आणि त्यांनी आपल्या गावाचं, आपल्या पंचक्रोशीचं नाव उज्ज्वल करावं, असे एक ना अनेक उद्देश ठेवून आमचं हे मंडळ दरवर्षी या कबड्डी स्पर्धांचं आयोजन करत असतं. असा हा पवित्र उद्देश खरंच सफल होतोय याची जाणीव होते. आपण हा सामना जर पाहतोय, आपल्या लक्षात येत आहे की किती.
उत्तम दर्जाची चढाई पुन्हा एकदा मध्यंतरानंतर स्वराज बांबडे, जर्सी क्रमांक एक, अत्यंत जबरदस्त पद्धतीची चढाई या ठिकाणी स्वराज बांबाडे याची असते आणि याच चढाईमधून पुन्हा एकदा गुण घेतो का स्वराज पाहायचंय. निर्णायक सत्र या ठिकाणी संपन्न होतोय, कारण या सामन्यामध्ये हो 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 जबरदस्त चढाई होती, मात्र विनयनं त्याला साथ दिली. हर्षच्या हातमधून निघण्याचा सुटण्याचा निश्चित प्रयत्न केला, पण शेवटपर्यंत हा प्रयत्न मात्र असफल झाला. गुण पुन्हा एकदा मिळतोय. या ठिकाणी पुन्हा एकदा सुपर रेडचं दर्शन घडवलं जातंय. सूरजची खेळी मात्र बहारदार होते, पण जशाच तसं चोख प्रत्युत्तर देण्यासाठी तयार असणारा पुन्हा एकदा तेजस शिंदे चढाईसाठी आहे. आयुष पुटकच्या बाजूने जोरदार आक्रमण चढवलं जात आहे आणि या ठिकाणी जोरदार आक्रमणाच्या जोरावरती चॅलेंज केलं जातं मित्रांनो. या ठिकाणी धुवाधार खेळी, आकर्षक विस्फोटक या ठिकाणी निषेधक चढाई केली जाते. सुरेख चढाईच्या जोरावरती एक गुण पुन्हा एकदा हासिल केला जातोय. राज खापरेच्या रूपाने एक मोठा मोहरा मैदानाच्या बाहेर जाताना आता मात्र चढाईसाठी असणार आहे.
एक गुण सहज हासिल करतोय. पुन्हा एकदा हर्ष कदम याची पुन्हा एकदा चढाईसाठी असणार आहे. उत्तम प्रकारची चढाई तेजस याची सुद्धा असते, ज्या जोरावरती तेजसनं आतापर्यंत गुण घेण्याचं काम केलंय. सलग खोलवर जाण्याची कला अवगत करताना आपण पाहतोय जोरदार आक्रमण चढवलं जात आहे. या वेळेला सूरज आणि त्याचा संपूर्ण चमू मात्र एक दिलानं त्याची पकड करतोय, एक संघपणा पकड. या ठिकाणी आर्यन फुटक अधिक तेज तरार चढाई हवी असेल तेव्हा ज्याचा वापर केला जातो असा आर्यन फुटक पुन्हा एकदा एक उत्तम प्रकारची चढाई करण्यासाठी तयार आहे. दरम्यान चार गडी मैदानामध्ये दाखल असताना गुण घेणं खूप कठीण असतं, पण आपल्यातलं कौशल्य दाखवावं लागतं शेवटपर्यंत. आणि आता मात्र नितेश शिर्के एक हाती विजय संपादन करायचा असेल तर नितेशचं नाव मात्र मोठं या ठिकाणी आहे. मात्र नितेश या ठिकाणी गुण न घेता अर्थात बोनस कंप्लीट न करता आपल्या प्रांगणामध्ये दाखल होतोय. आणि आता प्रत्युत्तर दाखल म्हणून एक उत्तम प्रकारची चढाई करण्यासाठी सूरज, ज्यानं सुरुवातीपासूनच धगधगत्या सूरजनं आपलं अस्तित्व दाखवण्याचं काम केलंय. महत्वपूर्ण सामन्यामध्ये आपल्या संघाला एक मजबूत स्थान देण्याचं काम केलंय तोच सूरज घाणेकर पुन्हा एकदा एक जोरदार हमला चढला जातोय, ज्याच्या जोरावरती आपल्या संघाला एखादा गुण मिळवण्यासाठी तयार असणारा सूरज या ठिकाणी मात्र त्याला गुण मिळू देत नाहीये आणि एक सुरक्षित आपल्या मैदानामध्ये दाखल होत असताना पुन्हा एकदा नितेश, या वेळेला नितेशची खेळी सफल होताना सूरज मात्र सफल होतोय. एक गुण पुन्हा एकदा सुकाई देवी कुटरे संघाला या ठिकाणी मिळताना आपण पाहतोय. तेवीस अठरा do or डायचा बाजार. विनय एका बाजूला चेतन, दुसऱ्या बाजूला विनय, आणि या वेळेला मात्र खेळी एक मजबूत करायची ते आर्यन भुटक याला आर पारच्या लढाईमध्ये मित्रांनो एक स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी विनयवरती मात्र दबाव येतोय. या ठिकाणी आपण पाहतोय एक डिफेंडर मात्र स्वयंजीत होतोय. आपण पाहतोय विनय जगदाळेची संघातील खेळाडूंकडून आपण पाहिलेलं आहे. दरम्यान चढाईसाठी असणारे तो नितेश शिर्के, एक हाती विजय संपादन करायचा असेल तर ज्याचं नाव खूप मोठं आहे असा नितेश शिर्के चढाईसाठी असणार आहे. उत्तम दर्जाची चढाई करण्यासाठी. आणि दरम्यान पुन्हा एकदा बोनस घ्यायचा, पण बोनस मात्र पूर्ण होत नाही. चढाईसाठी येतो आर्यन फुट, जर्सी क्रमांक अकरा. अधिक तेज तरार चढाई हवी असेल तेव्हा ज्याचा वापर केला जातो तो या ठिकाणी आर्यन फुटक चढाईसाठी एक धीम्या गतीच्या खेळाचं सादरीकरण केलं जात आहे. समोर थोडंसं लीड आहे, हे लीड ओळखून निश्चितच खेळी केली जाते. पुन्हा एकदा आक्रमण मात्र चढवलं जात आहे ते चेतन झगडेच्या झगडेच्या बाजूनं आणि या वेळेला मात्र आपल्या मैदानामध्ये दाखल होताना पुन्हा एकदा ज्याची तेज तर्रार चढाई निश्चितच सर्वांना प्रभावित करण्याचं काम करते, ज्याची खेळण्याची शैली थोडीशी वेगळी आहे पण गुण घेण्याची कला थोडीशी वेगळी. या ठिकाणी सामना संपण्यासाठी लगभग पाच मिनिटांचा निर्णायक सत्रामधला कालावधी शिल्लक असताना बोनस कंप्लीट करतोय तो नितेश शिर्के. पुन्हा एकदा चढाईसाठी असणार आहे तो जर्सी क्रमांक अकरा आंबतखोल एक्सप्रेस आर्यन बुटक मजबूत चढाईनं प्रभावित करण्याचं कायमस्वरूपी तो काम करत असतो. आणि लगभग चार मिनिटं आणि सदतीस सेकंदाचा कालावधी शिल्लक असताना आर्यन मात्र धीम्या गतीची खेळी या ठिकाणी सादर करतोय. आपण पाहतोय समोर चार डिफेंडर आहेत ज्यांच्या समवेत चढाई करताना गुण घ्यायचा, मात्र आपलं कौशल्य दाखवण्याची गरज या ठिकाणी निश्चितच दाखवावी लागणार आहे ती आर्यन याला. सातत्यपूर्ण कामगिरीसाठी पुन्हा एकदा विशेष प्रकारचा अटॅक करण्यासाठी जातोय तो नितेश शिर्के. आता मात्र स्वराजच्या बाजूनं हा बोनस कंप्लीट करतोय. लगातार विजयाचं अंतर कमी केलं जात आहे. Do or डायचं दर्शन घडवण्यासाठी आर्यन बुटक आरपारच्या लढाईमध्ये उत्तम प्रकारचं योगदान, भरीव योगदान देण्यासाठी शेवटची चार मिनिटं बाकी असताना सार्थक एक निरर्थक खेळी, एक व्यर्थ खेळी या ठिकाणी सार्थक करून होतीये. पुन्हा एकदा नितेश एक जबरदस्त खेळी, एक अभेद्य खेळी केली जाते. मित्रांनो, प्रत्येक चढाई गणिक हमखास गुण प्राप्त करण्यासाठी तयार असणारा नितेश आता मात्र आपण या ठिकाणी पाहतोय तीन डिफेंडर मैदानात असताना super tackle on Suraj Ghanekar चढाईसाठी. खऱ्या अर्थानं एक मोठा सामना या जय हनुमान क्रीडा मंडळ कुंभारखणी यांच्या वतीने भव्य दिव्य कबड्डी स्पर्धेचा अंतिम चषकावर नाव कोणता संघ ठरतो, अर्थात मानकरी कोण ठरतो याचं चित्र पाहण्यासाठी मित्रांनो एक अभेद्य खेळी, अप्रतिम चेतनवरचा अटॅक, त्यानंतर जसी आज आपल्या संघाला सपोर्ट करण्यासाठी तयार आहे. या सर्वांचंच कौतुक केलं जात आहे. नितेश चढाईसाठी असणार आहे, उत्तम दर्जाची चढाई नितेशची असते. आता मात्र ऑल आउट रोखायचं आहे, नुसतं बोनस घेऊन भागणार नाही, तर आपल्या संघाला सजवण्यासाठी बहरण्यासाठी एक उत्तम प्रकारची खेळी करणं गरजेचं आहे नितेशनं, आणि तीच खेळी या ठिकाणी साकार करतोय तो नितेश. आणि त्याला या वेळेला मित्रांनो पकड केली जाते, एक झुंजार खेळी, बोनस मात्र संपादन केलं जातोय. मात्र ज्या खेळाडून आतापर्यंत उत्तम प्रकारची खेळी केली आहे, ज्यांना आतापर्यंत या संपूर्ण खेळावरती आपलं लक्ष केंद्रित करण्याचं काम केलंय, तोच सूरज घाणेकर चढाईसाठी आहे. लगभग हलक्या पावलांनी पुन्हा एकदा विरोधी संघावरती आपलं आक्रमण जारी करताना या वेळेला सूरजला पकड होते. उत्तम प्रकारच्या पकडीमध्ये सूरज मात्र या ठिकाणी ज्याची खेळी थांबवली आणि सतरा सेकंदाचा कालावधी. तेजस शिंदे चढाईसाठी आहे. एका बाजूला स्वराज, दुसऱ्या बाजूला बंटी. वातावरण मात्र या ग्रँड फिनालेचं तापलं जात आहे. खऱ्या अर्थानं एक महामुकाबल्यामध्ये उत्तम प्रकारचा संघ आपण पाहतोय. तेजस शिंदेची खेळी आणि आता मात्र एकटा बंटी.
या बंटीची मात्र वाजवली जाते घंटी, कारण तेजस मात्र या ठिकाणी एक जबरदस्त गुण संपन्न करतोय आपल्या संघासाठी. एक मिनिट आणि पन्नास सेकंदाचा कालावधी शिल्लक आहे. जर्सी क्रमांक अकरा आर्यन बुटक चढाईसाठी एक सुंदर क्षेत्र रक्षण बहरलं जातंय, सजवलं जातंय. एक उत्तम क्षेत्र रक्षणाच्या जोरावरती आपल्या संघाला मात्र या ठिकाणी सजवण्याचं काम केलं जातंय. आणि पुन्हा एकदा हर्षची ही मात्र चुकीची खेळी एक मोठ असताना आपण पाहतोय नितेश शिर्केची निर्णायक सत्रामधली एक अफलातून खेळी. मित्रांनो, ही खेळी मात्र या सामन्याला एक वेगळं निरंतर रूप निर्माण करून देते का, या खेळाचं वेगळं कलाटणी निर्माण करून देते का? या खेळामध्ये पलटवार देण्याची संधी नितेश कडून निर्माण केली जाते, एक मोठं अंतर तयार होते आणि निश्चितच त्याची ही खेळी एक उपयुक्त खेळी आपल्या संघासाठी ठरते का? एक शांत खेळी केली जाते नितेश कडून आणि सुरक्षित आपल्या मैदानावर दाखल होताना नितेश शिर्के. पुन्हा एकदा सूरज घाणेकर चढाईसाठी असणार आहे. बरीचशी दिग्गज मंडळी या सामन्याचा आनंद लुटण्यासाठी यामध्ये आमचे मित्र आदरणीय टी सी सी कुचांबेचे सन्माननीय परेश दादा टाकळे, नितीन दादा ही सर्वच मंडळी या ठिकाणी या सामन्याचा आनंद लुटण्यासाठी तयार आहे. या सर्वांचंच मनपूर्वक स्वागत केले जात आहे. काही क्षण या सामन्याचे बाकी असताना या ठिकाणी आपल्या कुंभारखणी हायस्कूलचे सन्माननीय मुख्याध्यापक जाधव सर आणि सुवरे सर यांच्याकडून या संपूर्ण कार्यक्रमासाठी पाचशे रुपयाची बहारदार देणगी त्यांनी सुपूर्द केलेली आहे. दोन्ही सरांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत असेल, आभार असेल. सूरज चढाईसाठी आणि लगभग औपचारिकता बाकी आहे, कारण या ठिकाणी महामुकाबल्यामध्ये एंट्री केल्यानंतर दमदार खेळाचं प्रदर्शन सातत्यपूर्ण करणारा केदारनाथ क्रीडा मंडळ अंबतखोलचा.